अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते पण या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा खरा अर्थ माहिती आहे का अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे श्री स्वामी समर्थ हाही एक सद्गुरु मंत्र आहे या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातून सहजच होते असा अनुभव आहे श्री स्वामी समर्थ श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरु भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वाहा अधिक मी अशी होते स्वहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान अहमभाव रिपुगण व ईर्षा अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वहा करा तर समर्थ म्हणजे संसार रूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा त्या मी पण भस्म करून स्वयंभू शिवत सद्गुरु कृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे आता इथून पुढे जेव्हा कधी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्र जाप कराल तेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्र जाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ